मी आहे बारामतीतल्या एका जिममध्ये, सकाळची वेळ आहे. काल बारामतीमध्ये तीन लाख ऐंशी हजार मतदानापैकी दोन लाख बहात्तर हजार मतदान झालं. मतदानाची आकडेवारी आहे एकाहत्तर टक्के. खरं तर सरकारनं अनेक विविध योजना आणि विविध उपक्रम राबवून मतदानाची जनजागृती केली, पण मतदान मात्र मतदानाचा आकडा मात्र कमी राहिला. खरं तर लोकांमध्ये एवढी अनास्था का आहे याच्यासाठी मला खरं तर समाजातल्या सगळ्या तज्ज्ञ मंडळी चर्चा करायची. बारामतीतील प्रसिद्ध उद्योजक आहेत गावडे साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत विशाल गावडे साहेब, विशाल जाधव सर, त्याचबरोबर प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ आहेत संदीप मांडण सर आणि जिमचे ट्रेनर आहेत परेश वाघमोडे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा गावडे साहेब, खरं तर मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे.
बरोबर.
ही मतदानाची टक्केवारी वाढण्याचं काम प्रत्येकाचं आहे. समाजातला विशिष्ट घटक मतदान करतो आणि समाजातला विशिष्ट घटक मतदान करत अशी बऱ्याचदा चर्चा असते, पण हे मतदान नाही झालं तर काय करावं असं मला वाटतं, कारण काहीच फरक पडत नाही लोकांना.
<clears throat> खरं पाहिलं तर काय माहिती आहे का की ह्यावेळी शासनानं <clears throat> भरपूर काय काय वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले होते की लोकांनी शंभर टक्के मतदान करावं. त्यासाठी बरेच काही व्हिडिओ पण व्हायरल झाले होते. शाळेतून सुद्धा लहान मुलांना किंवा मुलांना आपल्या पालकांना सांगण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवले होते. तरी पण लोकजागृती पाहिजे तशी झाली नाही आणि त्या पद्धतीनं आता आपण तुमच्या आकडेवारीवरून असं निदर्शनास येतं की ही आकडेवारी शंभर टक्के कमी झाली. तर अशा लोकांसाठी शासनाने एखादा असा काहीतरी उपक्रम राबवला पाहिजे की जेणेकरून ह्यांनी परत अशा पद्धतीचं मतदान म्हणजे केलंच पाहिजे. तर त्याच्यासाठी <clears throat> त्यांना जे काही गव्हर्नमेंटच्या सुविधा मिळतात किंवा त्यांना जे काय त्यांच्या ह्याच्यासाठी दाखले मिळतात किंवा काय गव्हर्नमेंटकडनं काय वेगवेगळ्या प्रकारचे दाखले काय काही कामासाठी लागत असतात, तर ते काही काळासाठी बंद करणं किंवा त्याला त्यावरती काहीतरी पेनल्टी लावणं अशा पद्धतीचे उपक्रम शासनाने जर राबवले तर ह्याच्यामध्ये नक्कीच बदल होईल असं मला वाटतं.
दाखले मिळतात. मांडण सरांना प्रश्न विचारायचा आहे, जसं कोरोनाच्या काळामध्ये, कोरोनाच्या नंतरच्या काळात सुद्धा तुम्ही सर्टिफिकेट म्हणजे कोरोनाचं वॅक्सिन घेतलंय का नाही ते सर्टिफिकेट बंधनकारक होतं, तशा स्वरूपाचं एखादं सर्टिफिकेट ह्यासाठी बंधनकारक करावं असं वाटतं का?
हो, अ, नक्कीच करावं वाटतं. कारण लोक आजकाल त्याकडं लक्ष देत नाहीत मतदानाकडं. ते अ, त्यांच्याकडं लक्ष देण्यासाठी त्यांनी ज- चांगले म, मतदानावरती लक्ष दिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी एक ई सर्टिफिकेट, जसं कोरोनासाठी ई सर्टिफिकेट केले तसं ई सर्टिफिकेट दाखवल्याशिवाय त्यांना कुठली सुविधा देऊ नये असं मला वाटतं.
एक प्रश्न आता थोडासा राजकीय आहे. खरं तर बारामतीमध्ये एवढ्या सुविधा झाल्या, बारामतीमध्ये प्रत्येक गोष्ट लोकांच्या आवाक्यात आली गेली, तरी लोकांचा टक्का मतदानाचा घसरला. ह्याच्यासाठी काय वाटतं, काय केलं पाहिजे?
काल तुम्ही बघितलं असेल की आपल्या भारत देशामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा झाला आणि शासनाच्या मार्फत जनजागृती करण्यासाठी बऱ्याच उपाययोजना केल्या. सगळ्या सेलिब्रिटींनी सुद्धा त्या त्या ठिकाणी फोन कॉल करून सगळ्यांना सांगितलं की तुम्ही मतदान करायला घराबाहेर निघा. परंतु काल जर तुम्ही बघितलं असेल तर बारामतीसारख्या ठिकाणी जवळजवळ एक लाख मतदान कमी झालेलं आहे बारामतीमध्ये. तर ह्यासाठी काय केलं पाहिजे की जे शासकीय लोकांना तर सांगितलंच पाहिजे, परंतु आपण काय करतो, नगरपालिकेचं इलेक्शन असेल, पंचायत समितीचं इलेक्शन असेल, त्यावेळेस आपण काय करतो की त्या पंचायत समितीचं नगरपालिकेची थकबाकी आहे ती त्या ज्याला उमेदवाराला आपण त्याच्याकडनं भरून घेतो आणि पूर्ण क्लिअर करतो.
उमेदवाराला भरायला होता.
त्या पद्धतीनेच त्यांची पोस्टिंग असेल कुठं किंवा त्यांचं प्रमोशन असेल नागरिकांचं किंवा त्यांना कुठं बदली करायची असेल तर त्यावेळेस त्यांच्याकडनं त्या वर्षात त्यांनी किंवा त्या पाच वर्षात त्यांनी मतदान केलंय का, त्यांच्या घरातल्या लोकांनी मतदान केलंय का, ह्याची खात्री केल्याशिवाय त्यांची पोस्टिंग प्रमोशन त्यांना दिलंच नाही पाहिजे. तरच लोक कुठंतरी हे बंधनकारक केलं तर ठामपणे जाऊन किंवा म्हणजे मनापासून कुठलंही वेगळा अर्थ न काढता किंवा कुठेही न जाता ते मतदानाला घराबाहेर निघतील.
खरं तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एका एका मताने सरकार पडतं, एका एका मताने उमेदवार सुद्धा पडतो. त्यामुळे एक एक मत सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यासाठी उमेदवार प्रचंड काळजी घेतो. पंधरा पंधरा वीस वीस दिवस म्हणजे न जेवता त्याचे कार्यकर्ते सगळा प्रचार करत असतात. आणि हा प्रचार फक्त स्वतःसाठी नसतो, तो लोकशाहीसाठी पण असतो. खरं तर ह्या ह्या यामध्ये काही लोक सुट्टी म्हणून याचा हे करतात, वापर करतात, तर कितपत बरोबर आहे?
एकदम चुकीचं आहे. मतदानाला फक्त लागतो साधारण एक दहा मिनिटं. तो दहा मिनिटं आपल्या भविष्य अं, मतदारसंघाचे पाच वर्ष घडवत असतो.
बरोबर
त्यामुळे प्रत्येक नागरिकाने दहा मिनिटं मतदानासाठी काढावेच.
बरोबर. एक विषय सगळ्यात महत्त्वाचा होता की अनेक मतदारसंघामध्ये उमेदवारांनी पैसे वाटल्या चर्चा. आता हा यांचा विषय नाही, हा माझा विषय, पण पैसे वाटल्याच्या चर्चा आहेत. जर पैसे वाटले असतील तर सगळ्याच उमेदवारांनी पैसे वाटले असतील, म्हणजे फक्त तुम्हाला मताला जायच्यासाठी पैसे वाटले असतील आणि तोही अधिकार तुम्ही जर दुर्लक्षित करत असाल, तसं जर उद्धव गावडे साहेबांनी सांगितलं, समाजातले धुरी नाही ते, तर तो एक विषय फार महत्त्वाचा आहे. जसं कोरोनाचं ई सर्टिफिकेट झालं, तशा स्वरूपाचं जर मतदानाचं ई सर्टिफिकेट झालं, म्हणजे लक्षात घ्या, आपण मतदानाला गेल्यानंतर जी प्रक्रिया आहे ती प्रत्येकाला माहीत आहे. त्या ठिकाणी आपल्या फोटोवरती आणि आपल्या नावावरती, त्याचबरोबर आपल्या मतदान ओळखपत्रावरती एक रेष मारली जाते की ह्या माणसानं मतदान केलं. तीच यादी पुन्हा पुनर्स्थापित करून किंवा पुनर्लेखित करून ती यादी जर मांडली गेली आणि त्या यादीनुसार ज्यांनी मतदान केलं नाही त्यांच्या यादीवरती काही बंधनं घातली गेली, त्यांना वर्षभरात लागणारे काही दाखले असतील, शाळेच्या मुलाचे असतील, त्यांचे असतील किंवा त्यांच्याशी संबंधित शेतीच्या कुठल्याही कामासाठी असणारा सरकारी दाखला आहे, त्यावरती कुठंतरी जसं एखादं भूसंपादन होणार असेल तर त्या सातबारा उतार्यावरती अगोदरच येतं की ही जमीन विक्रीयोग्य नाही किंवा विकता येणार नाही. तशा स्वरूपाचं त्या संबंधित व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीवरती जर आधीच सरकारी स्तरावरती काही बंधनं घातली गेली तर पुढच्या वेळी याचा फायदा होईल आणि उमेदवारांना पैसे वाटण्याची गरज पडणार नाही. कारण असं होतंय की प्रत्येक उमेदवार पैसे वाटताना दिसला आता ह्यावेळेस. आणि मग असं जर असेल तर फक्त मतदानासाठी जा म्हणून आमिष दाखवायची, सरकारी योजनेची जनजागृती करायची, वायपट खर्च करायचा आणि लोकांनी घरी बसायचं, हे अत्यंत वाईट आहे. कारण एका एका मतदानावरती, एका एका मतावरती अनेकांचे पाच पाच वर्ष अवलंबून आहेत. अनेक उमेदवार, अनेक इच्छुक उमेदवार हे दहा दहा वर्ष मागे जातात. त्यामुळे हे फार अतिशय घातक आहे. मतदान घडवून आणण्यासाठी आता सरकारी स्तरावरती सक्तीचा काहीतरी पर्याय आखला गेला पाहिजे, जसा कोरोनाच्या काळात आखला गेला आणि तो लोकांनी पाळला. अडचणीचा असेल तरी काही दिवस शिस्त लागेल, परंतु त्यानंतर ते नेहमीचा पायंडा पडेल आणि लोक कुणालाही न सांगता स्वतःहून मतदानाला जातील. हे ज्यांनी सांगितलेलं आहे तो सहज आलेला विचार होता, परंतु तो जर सरकारनं अंमलात आणला तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणावर खर्च कमी होतील आणि निर्धोक आणि निस्पृह पद्धतीनं निवडणुका आपल्याला पाहायला मिळतील, असा आशावाद करायला हरकत नाही.